नमस्कार. दोन हजार सातच्या प्रथम आवृत्तीनुसार इयत्ता दुसरीतील तिसरा पाठ गुणग्राहक राजा आपणास माहितीच असणार. एकदा जंगलाचा राजा सिंह लढाईची तयारी करत होता. कोल्हा हा त्या राज्याचा मंत्री होता. सिंहाने कोल्ह्याला बोलावून घेतले आणि सिंह काय म्हणतोय? मंत्री, युद्धाबाबत चर्चा करायची आहे. आपल्या राज्यातील सर्व प्राण्यांना ताबडतोब बोलवा. तर कोल्हा म्हणतो, महाराज, एक प्रश्न विचारू का? सिंह म्हणतो, विचारा. कोल्हा, गाढव आहे मठ्ठ आणि ससा आहे भित्रा, त्यांना कशाला बोलवायचंय मग? सिंह म्हणतो, गाढवाचा आवाज दूरवर ऐकायला जाणारा आहे, तो लढाईच्या वेळी रणशिंग फुंकेल. ससा चपळ आहे, संदेशाची ने आण करण्यास त्याचा चांगला उपयोग होईल. त्यावरती कोल्हा म्हणतो, महाराज, मला गाढव आणि ससा यांच्यातील फक्त दोष दिसले, पण तुम्हाला त्यांच्यातील चांगले गुण दिसले. प्रत्येकात काहीतरी चांगले असतेच, त्याचा उपयोग कसा करून घ्यावा हे मला आज कळले.